बघा. आहा आहा.
मालवण कसाल हमरस्त्यावरील कुणकवळे कुपेरीच्या घाटीत गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान रस्त्याच्या मध्यभागी दोन भले मोठे गौरेडे अनेक वाहन चालकांच्या समोर आल्याने वाहन चालकांची अक्षरशः भंबेरी उडाली. प्रत्यक्षदर्शी पाहणाऱ्या वाहन चालकांनी इतर वाहन चालकांना तसेच ग्रामस्थांना गवारड्यांच्या फोटोसह माहिती दिल्याने काही काळ या मार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहन चालकात घबराट निर्माण झाली होती. कुणकावळे गावाच्या वस्तीनजीक गवारडा आल्याने गावातही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लवकरात लवकर या गवरड्यांचा बंदोबस्त वन विभागाने करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून तसेच मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांकडून करण्यात येत आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.